हॅलो फ्रेंड, मी Jayshri Bhalerao. मी आज तुमच्यासोबत शाबू तांदळाची रेसिपी शेअर करणार आहे. मी एक किलो शाबू तांदूळ घेतलेले आहे, दीड वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहे आणि मीठ एवढंच घेतलेलं आहे. मी बाकीचं काहीच नाही टाकणार, तेवढंच घेतलेलं आहे. मिरच्या, शेंगदाणे, मीठ आणि तीन बटाटे. आणि मी आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. पहिल्यांदा मी दोन तास शाबूस तांदूळ भिजून ठेवलेले होते आणि त्याच्यानंतर एक दोन तास झालेले आहे. आता मी खिचडी बनवायला घेणार आहे. म्हणजे मी कढईमध्ये शेंगदाणे टाकून घेतले, भाजून घेणार आहे त्याला. शेंगदाणे आपल्याला छानपणे भाजून घ्यायचे. आणि तीन बटाटे घेतले, त्याचे साल काढून घेतले मी आणि त्याला किसून घेणार आहे. शिजून पण टाकू शकत आहे आणि किसून पण टाकू शकत आहे, त्यामुळे मी किसून टाकणार आहे आज. शेंगदाणे आणि मिरच्या, मीठ मी मिक्सरला लावून घेणार. मिक्सरला लावून घेतलं मी आणि कढईमध्ये आता तीन चमचे तूप टाकलं आहे. गावरान तूप पण टाकू शकत आहे आणि तेल पण टाकू शकत आहे, प्रत्येकाची चॉईस. आणि मी तीन चमचे तूप टाकून घेतलं. आणि आपल्याला जादा मिरची आणि मीठ आणि शेंगदाणे जादा बारीक नाही करायचे, आबडधोबडच वाटायचे आहेत. छानपणे परतून घ्यायचे आपल्याला, एकदम छानपणे शेंगदाणे, मीठ, मिरच्या एकदम मिक्स व्हायला पाहिजे आणि छानपणे आपण परतून घेणार आहे मिरची. आणि मीठ टाकणार आहे आता. मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं आपल्याला छानपणे. आणि मग त्याच्यामध्ये बटाट्याचा आपल्याला किस टाकायचा आहे. बटाटे छानपणे शिजून पण टाकू शकत आहे आणि तसे पण आपण किसून पण टाकू शकत आहे, पण मला आज खूप लेट झालं त्यामुळे मी आज बटाटे किसूनच टाकले. आणि बटाटे आपल्याला छानपणे परतून घ्यायचे. बटाटे छानपणे परतल्यानंतरच त्या तरच त्याच्यामध्ये शाबूस तांदूळ टाकायचे. तेव्हाच छानपणे आपल्याला परतून घ्यायचं ते. त्याच्यानंतर आपण त्याच्यात शाबूस तांदूळ टाकणार आहे. तेव्हाच आपलं छा शाबूस तांदूळ छानपणे मोकळा एकदम छा खायला पण छान लागेल असा होतो, नाहीतर चिकट चिकट शाबूस तांदूळ होतो. हे आपण बटाटे टाकलेले आहे ना, हे छानपणे आपण परतून घेतले ना, फ्राय केले ना, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शाबूस तांदूळ टाकायचे आहेत. मी शाबूस तांदूळ टाकून घेतले आहे, ते आपल्याला छानपणे परतून घ्यायचे त्याच्यामध्ये.
जादा पण आपल्याला लय हलवायचे नाही शाबूस तांदूळ, थोडे थोडे हलवीत राहायचे, जादा नाही हलवायचे, नाही तर चिकट होते अशी शाबूस तांदूळ. छानपणे मी परतून घेणार आहे आणि पाच मिनटं त्याला झाकण ठेवून झाकून ठेवणार. छानपणे वाफीवर ती छान होते, खाण्यासाठी पण टेस्ट होते. त्यासाठी मी पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. फ्रेंड, रेसिपी पसंत आली तर एक लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि छान छान कमेंट करा, छान रिप्लाय द्या. आपली खिचडी छानपणे आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायची आहे. पाच मिनटानंतर तिला छानपणे परत परतून घ्यायचे आपल्याला. कोणाकोणाला खिचडी आवडते, शाबूस तांदूळ आवडते, मला कमेंटमध्ये सांगा. छानपणे सोपी आणि झटपट होईल अशा पद्धतीने मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. आणि आता खाण्यासाठी आपली खिचडी, शाबूस तांदळाची खिचडी पण म्हणत्या आणि शाबूस तांदूळ पण म्हणत्या, आणि आता खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पण या, एक लाईक.